चला आज स्वयंपाक करायला पाहिजे, मावशी नाही आहेत आज डबेवाल्या. हे असं असतं, एक दिवस घरी आपण स्वयंपाक केला की नाही की आपल्यालाही आपल्या हातचं जरा जेवण बरं लागायला लागतं, चव बदल होते ना, आणि घरच्यांनाही बरं लागायला लागतं, असं होते. सो आता जरा घरचा स्वयंपाक, चव बदल ही खरंच पाहिजे. तर आता आज मी तुम्हाला दाखवते बरं का. माझ्याकडे हा लोखंडी तवा आहे. आता मी हा बाहेर काढला, पण पूर्ण गंजलेला आहे. आता हा स्वच्छ करून घ्यायला पाहिजे. याच्यावर सुद्धा सगळा हवेचा वगैरे हे परिणाम होतोच ना. तर आता हा लोखंडी तवा मी कशासाठी काढलेला आहे तर तुम्हाला दाखवते. तर पालक भाजी करायची आहे, लसूण काढायचं आहे आता, तर त्यासाठी मी हे करत आहे. आज मी लोखंडी तवा शोधायला गेले आणि मला हे सापडलं. घरामध्ये ही वस्तू मला माझ्या मते कमीत कमी 7 ते 8 वर्षापूर्वी मला ही गिफ्ट केली होती माझ्या एका मैत्रिणीनं, आणि ती गिफ्ट केलेली मी अजून त्याचं ओपनिंगसुद्धा केलेलं नाही आहे. मिट्टी कूल. तर हे बाहेर फिरायला जाताना घेऊन जाण्याचं भांडं असेल, पण आम्ही जर बाहेरच फिरायला जात नसेल तर मग आम्ही हे कधी वापरायचं? तर हे भांडं आता आम्ही घरीच वापरायला सुरुवात करणार आहे. तर आता फिरायला जायला मिळत नाही म्हणून त्या काही वस्तू वापरायच्या नाहीत असं नाही. तर ह्याच्यात आपल्याला गार राहण्यासाठी म्हणून आता पहिल्यांदा मला ते धुवून घ्यायला पाहिजे स्वच्छ, आणि अजूनही उन्हाळा आहे तोपर्यंत ते माठासारखं वापरायला काढते. आज गप्पा मारूया पालकची भाजी करता करता. तर आता तवा स्वच्छ धुवून घेतलेला आहे, लोखंडी तवा. तुम्हाला माहिती आहे की लोखंडी तवा हा रस्ट होतो, म्हणजे गंजतो. तर आता तो स्वच्छ धुवून घेतलेला आहे. तो तवा माझा तुमच्या आईचा, म्हणजे 70-72 वर्षाचा, आमच्या सासूबाईंनी लग्न झाल्या झाल्या घेतलेला, म्हणजे साधारणतः 72 वर्षाचा तो तवा आहे. आत्ता मी तुम्हाला दाखवला तो. आता पालकच्या भाजीला मी वापरणार आहे तो. कालची थोडीशी आमटी उरलेली आहे, डाळीची, तूर डाळीची आमटी, तर कशाला वाया घालवायची ना, तर म्हणून मग मी आता थोडासा पालक करणार आहे, आमटीतला पालक आज. म्हणजे जास्त काही पालकची भाजी होणार नाही. आणि पालाभाजी ना आता उन्हाळ्यामध्ये जर का तुम्ही जास्त खाल्लीत तर टॉयलेटला होतं आहे बरं का जास्त, म्हणजे पोट झाडतंय, त्यामुळे व्यवस्थितच खायला पाहिजे. मी आता लसूण सोलते आहे. आता त्याच्यानंतर मी पालकसुद्धा निवडणार आहे आणि आपण पालक निवडता निवडता लसूण सोलता सोलता आपण गप्पा मारणार आहोत.
तुम्ही मला म्हणालात की मॅडम केस पांढरे झालेले आहे, तुम्हाला तर डाय करायला पाहिजे. येस, डाय करायला पाहिजे. 12 दिवस होऊन गेलेले आहेत. हाताला सवय नाही राहिलेली. आता लसूण सोलल्याचं दुखतं का कुणाला? भयंकर जोरात दुखलं. सवय नाही राहिलेली, पण वास किती छान येतो. ह्या सर्व गोष्टींच्यासाठी स्वयंपाक घरी करायला पाहिजे. हे सगळे वास तुम्हाला असे तुमची भूक प्रदीप्त करतात, जाठराग्नी प्रदीप्त करतात, भूक मस्त लागते. खरं तर गृहिणी मस्त स्वयंपाक करते, पण तिची नंतर स्वयंपाक करून ती इतकी दमते की तिची जेवायची भूकच मरून जाते. एखाद्या वेळेला एखादा पदार्थ इतका छान होतो, सगळेजण संपवून टाकतात आणि तिच्यापर्यंत उरतच नाही. हेच आहे गृहिणीचं. मग उरलेलं कुठलं तरी फ्रीजमधलं काहीतरी खायचं किंवा थोडं पिठलं टाकायचं, खायचं, असं हे गृहिणीचं असतं काहीतरी आपलं. सगळं छान छान केलेलं जे असतं, करताना मस्त भूक लागलेली असते तेव्हा काही खाता येत नाही, कारण की काय गृहिणींना सवय नसते, काय हरकत नाही खायला, थोडंसं तोंडात टाकून टाकायचं, कशाला पाहिजे, भूक मारत बसायचं, चहा पीत बसतात. आणि मग त्यामुळे जेव्हा आणि नंतर भूक मेलेली असते सगळ्यांच्या, शेवट बसायचं ना गृहिणींनी, ती एक काहीतरी विचित्रच पद्धत आहे. आपला स्वयंपाक झाला, गरम गरम असतो, मस्तपैकी जेवून टाकायचं. कारण की आपण जेव्हा करतो त्यावेळेला सगळे वास आपल्या नाकातून आत गेलेले असतात, इच्छा झालेली असते जेवायची, ते सगळं सोडायचं आणि सगळं संपल्यावरती, सगळ्यांचं झाल्यावरती जेवायला बसायचं गृहिणींनी. मला तर काय पटत नाही. स्वयंपाक झाल्या झाल्या गृहिणींनी आपलं ताट घ्यायचं, गृहिणींनी स्वयंपाक केल्या केल्या जेवून टाकायचं. ही पद्धत पडायला पाहिजे. सगळ्या स्त्रियांनी ही पद्धत पाडली पाहिजे. माझी मुलं जीव देत, माझे सासू सासरे जीव देत, माझा नवरा जीव दे, मग सगळेजण येणार नखरे करत करत आपल्या आपल्या पद्धतीने केलेल्या जेवणाला नावं ठेवणार. कोण काय हौशीने जेवत नाहीत, चुकूनच म्हटलं तर म्हणतात मस्त झालाय स्वयंपाक, चुकूनच. नाहीतर ह्याच्यात मीठ नाही, त्याच्यात तिखट नाही, हे जास्त शिजलंय, हे कमी शिजलंय, हे मला आवडत नाही, तेच का केलंय, हेच रोज रोज खायचं का, असं काहीतरी बडबडत बडबडत त्या गृहिणीच्या कष्टाला शून्य किंमत देत, तिला तिच्या कष्टाचं मोल तर नाहीच पण किंमतही मिळत नाही, सन्मान मिळत नाही. कोण म्हणत पण नाही आता बस जेवायला आमच्यासोबत, कोणी म्हणत नाही तिला.
आणि ही कमी किंमत गृहिणींनी स्वतःची स्वतःच करून घेतलेली आहे. लोकांनी किंमत द्यावी ही कुठली काय? आपला आपण स्वयंपाक करायचा, व्यवस्थित जेवायचं, सगळ्यांना तुम्ही वाढा ना, आवडीनं वाढा, काही हरकत नाही, पण स्वतःची भूक मारायची, सर्वात शेवट जेवायला बसायचं, तोवर ते अन्न गार झालेलं, निम्मं संपलेलं, सगळ्यांनी नावं ठेवल्यामुळं मूड गेलेला, वाईट वाटलेलं सगळं असतं. आणि मग ह्या बायका जेवायला बसतात. बदला, स्वतःला बदला. तुम्हाला कोणीही स्वतःहून बदला म्हणणार नाही किंवा बदलवणार नाही. बदललं पाहिजे तुमचं तुम्ही. बदल तुमच्यात घडवा, इतरांच्यात घडवू नका. तुम्ही पटकन जेवायला बसायचं आणि वर म्हणायचं थांबा 2 मिनटं, माझं जेवण झाल्यावर वाढते, नाहीतर बसा आपलं आपण. एवढं म्हणायला येत नाही तुम्हाला बायकांनो? एवढं येत नाही का? सुंदर स्वयंपाक केलेला असतो, एवढं म्हणता येत नाही तुम्हाला? मुलं असू देत कोणी, अगदी सासू सासरे समजा म्हातारे आहेत, त्यांना उठता येत नाही कॉटवरून, मग ठीक आहे हो, त्यांना तुम्ही नेऊन द्या, करा, नाहीतर बोलवा ना, या म्हणावं इथे या, बसा, माझं जेवण झाल्यावर मी तुम्हाला व्यवस्थित वाढते, किंवा घ्या ताट बसा, आपण एकत्र बसू जेवायला. हे का बोलू शकत नाही गृहिणी? बोललं पाहिजे ना. मला तर वाटतं, आणि मी हे पहिल्यापासून माझ्या घरात केलेलं आहे. आमच्याकडे मावशी होत्या तरी माझं मी जेवून मोकळे व्हायचे. आणि हा सन्मान आपणच आपला ठेवला पाहिजे, नाहीतर घर बसलेलं आहे, घरदार प्रेम आणि भीम कोण करत नसतो, अपमान करायला सगळे बसलेले असतात. कारण की तुम्ही कुठं जाणार नाही, तुम्ही प्रेमानं बांधलेले असता. घर तुमच्याशी प्रेमानं बांधलेलं नसतो, बाकीची नाती तुमच्याशी प्रेमाने बांधलेली नसतात, तुम्हीच फक्त त्यांच्याशी बांधील असता. तर लक्षात ठेवा, लहान मुलं, अगदी लहान बाळ असतं तेव्हा तुम्ही त्याला तुमच्याबरोबरच जेवायला घाला, तुम्ही पण तेव्हा जेवून घ्या. काहीही तुम्ही असं वागत नाही आणि स्वतःच्या पोटाचे हाल करून घेता, आणि त्यामुळे बघावं तेव्हा बायकांचं हिमोग्लोबीन कमी येतं, रक्त कमी, कॅल्शियम कमी, रक्त कमी, कॅल्शियम कमी. तुम्ही सगळ्यांच्या रक्ताचा आणि कॅल्शियमचा विचार करा, घरादाराचा, आणि तुम्ही तुमचा काही करत नाही. तुम्हाला साधं गोळी खायची वेळ नसते तुम्हाला. सगळ्यांची काय म्हणतात त्याला, सगळ्यांची सेवा करण्यात तुम्हाला इतका आनंद आहे स्वतःला, कारण तुम्हाला काय वाटतं, मी सगळ्यांच्यासाठी केलं पाहिजे, मी नाही केलं तर कोण करणार, माझ्याशिवाय माझ्या घरचं अडेल असं तुम्हाला वाटत असतं, वाटत असतं ना? काही अडत नाही. आता परवाच मी तुम्हाला सांगते, माझी एक मैत्रीण गावाला गेली, अचानक गेली म्हणजे, नाहीतर ती तशी जात नव्हती कधी गावाला. आणि तिला असं वाटलं की आपल्यानंतर कसं होईल, घरातल्यांचे हाल होतील, म्हणून अगदी सकाळी उठून लवकर स्वयंपाक करून गेली. घरच्यांनी मात्र तो स्वयंपाक सकाळचा गार झालाय म्हणून नंतर खाल्लाच नाही. छानपैकी ऑर्डर करून सगळ्यांनी बेस्ट काय काय घरातमध्ये मागवलं. आजकाल सगळं मिळतं ना ऑर्डर, घरपोच येतं, तर सगळं मागवलं आणि छानपैकी जेवले. आणि संध्याकाळी जेव्हा दुसऱ्या दिवशी जेव्हा माझी मैत्रीण आली दुसऱ्या दिवशी संध्याकाळी, तेव्हा ते सगळं अन्न फ्रीजमध्ये तसंच. मग ती म्हणाली, एवढं मी सकाळी लवकर उठून केलं आणि तुम्ही खाल्लं नाहीत. मग सगळे म्हणले गार कोण खाणार, आणि असं असं ह्या ह्या ठिकाणी नवीन मिळतं, मग तू असलीस की तू म्हणतेस बाहेरचं खायचं नाही, बाहेरचं खायचं नाही, आणि म्हणून आम्ही मागवून खाल्लं. म्हणजे बघा, काही अडत नाही. तुम्हालाच वाटत असतं माझ्यामुळे माझ्या घरातलं अडतं, तसं अजिबात काही अडत नाही. फक्त कसं असतं की घराची जबाबदारीनं काळजी तुम्ही करत असता, घरामध्ये काही नुकसान होऊ नये, काय होऊ नये असं तुम्हाला वाटत असतं. पण घरातल्या लोकांवरती जबाबदारी टाकायला शिकली पाहिजे, नाहीतर तुम्हाला उसंत कधी मिळणार नाही, निवांतपणा कधी मिळणार नाही, तुमचा तुम्हाला वेळ आयुष्यात कधी मिळणार नाही. आता मी पण म्हणते की नाही, आता ठीक आहे माझं हे जेवणाचं काय प्रकरण सोडवलेलं आहे सोडा, पण मला घरातनं बाहेर जायचं असलं तर मला असं वाटत असतं की नको बाई कुठं मी जाऊ, सगळेजण मागं कुलपं नीट लावतील का नाही, पाणी आलेलं असतं, पाणी वर चढवतील की नाही, ढीगभर गोष्टी वाटत राहतात. आणि मग त्यामुळे मी जात नाही हो. पोस्टमन येत असतात, पत्र येत असतात, कुरिअर येत असतात, सारखं काही ना काहीतरी येतच असतं, घरात कोणीतरी पाहिजे असं होतं. मग त्यामुळे मलाही असं वाटतं की कुकर लावलेला आहे, 1 वाजला की आता होय गरम गरम भात जेवायचा म्हणजे बास, चौथी शिट्टी आहे. आता असंच होतं बरं का की आता अगदी गरम गरम मेथकूट भात खायचा आहे आता आपल्याला, त्यामुळे आता पाऊण वाजलेला आहे आणि आता मी कुकर लावलेला आहे, म्हणजे गरम गरम आपल्याला भात खायला मिळतो. भाजी टाकायची, काहीतरी कोशिंबीर करायची, चपात्या सकाळीच आलेल्या आहेत, ऑर्डर केलेल्या आहेत, ऑर्डर असंच आहे. म्हणून मी शक्यतो घरात करायला जात नाही. मलासुद्धा मग नंतर असं वाटतं राहू दे जरा चव बदल बरं लागतंय. तर आता हे आमचं चव बदल लागलेलं आहे.
मूड आलेला आहे चव बदलचा. तर आता रोज आता घरातच करायचं, कुकर लावायचा आणि करायचं, काही इलाज नाही. हे असं असतं बायकांचं. म्हणजे मी तुम्हाला काय सांगत होते, आपल्याला असं सारखं वाटत असतं की आपल्याशिवाय अडतं, आपल्याशिवाय अडतं, तर तुमचाच नाही, मलासुद्धा असंच होतंय. त्यामुळे माझंही जरा बाहेर जाणं होत नाही. माझ्या सगळ्या मैत्रिणी हिंड हिंड हिंडतात, फिरतात, किती ग्रुप्स आहेत, सगळे ग्रुप्स जात आहेत. मला मात्र तेवढं बाहेर जाता येत नाही, काय करायचे. त्यात आमच्यात काकांना तुम्हाला माहिती आहे ना फिरायची फार सवय आहे, पटकन उठतात आणि जातात पटकन. मग त्यामुळे मग घरात माणूस पाहिजे असं आहे, आपल्याशिवाय म्हणून अडतं गृहिणींचं. त्यामुळे गृहिणींना जरी किती तुमच्याकडे इतर असेल तरीसुद्धा तुम्हाला काही वेळेला बंधनं येतात, कारण शेवटी घर, मुलांचं शाळा, हे ते हे सगळं स्त्रीलाच बघावं लागतं. पुरुष काय नाही, पुरुषाला ती जबाबदारीच वाटत नाही स्वतःची, आईनंच सगळं बघायचं. तर त्यामुळे मी तुम्हाला काय सांगत होते, जेवण व्यवस्थित करा, सगळं आपल्यालाच बघायचं आहे. आणि काय किरकिर करून उपयोग नाही, जेवण मात्र व्यवस्थित करा, खाणंपिणं व्यवस्थित करा, सगळ्यांच्या आधी जेवून घ्या. काय एवढा अपमान समजायची गरज नाही की आपण तुम्ही जेवून घेतला म्हणजे अपमान झाला. ते सिरियलमध्ये दाखवतात ते, किंवा पूर्वी होतो सगळ्या पुरुषांच्या पंक्ती आधी मग बायकांनी बसायचं, असलं काय आता करायचं नाही. आपलं आपण जेवून घ्यायचं, तब्येती सांभाळायच्या. तुमची तब्येत चांगली तर इतरांची तब्येत चांगली. तुमची तब्येत जर का खराब झाली, बाई जर का आजारी पडली तर पुरुषाला तर घरातलं काही जमतच नाही. दुसरी गोष्ट, सरळ पुरुष काय म्हणतात, मी बाहेर खातो. मोठी मदत ना त्यांची होते ना, मी बाहेर खातो, अरे पण आमच्या खाण्याचं काय, बरं नसेल तर. तर बाईचं असं होतं. आणि पुरुष म्हणून जातो, नवरा म्हणून जातो मी बाहेर खातो, अरे पण मुलांचं असतं, मुलांच्या शाळा असतात, त्यामुळे बाईला आजारी पडून चालत नाही, बाईनी आजारी पडायचं नाही. बाई मुळात पडत नाही, कितीही आजारी पडली काही झालं तरी उठतेच बाई, उठते, काम करते, सगळं काम करून मग जराशी पडते. पण तसं पुरुषांचं होत नाही, पुरुष जबाबदारी घेत नाहीत. म्हणून बायकांनी आपली तब्येत सांभाळली पाहिजे, स्वतःसाठी वॉकिंगला वेळ काढला पाहिजे, थोडंसं मैत्रिणींमध्ये गेलं पाहिजे, खाणंपिणं व्यवस्थित केलं पाहिजे, हे सगळ्यात महत्त्वाचं. फळं बिळं दुसऱ्यांना कापून द्यायची आणि स्वतः खायची नाही, तसं महिला करतात, तसं करू नका. तुमच्यासाठी सुद्धा फळ तेवढंच महत्त्वाचं आहे. उलट बायकांना तर या सर्व गोष्टी जास्त पाहिजेत, कारण की त्यांना महिन्याच्या महिन्याला पाळी होत असते, म्हणजे हार्मोनल इम्बॅलन्स त्यांचा खूप जास्त होत असतो.
तर त्यामुळे महिलांनी याची सगळ्याची काळजी घेतली पाहिजे, कारण हार्मोनल इम्बॅलन्समुळे दर महिन्याला काय होतं, पाळीमुळं रेस्टलेसनेस असतो, मूड स्विंग्ज असतात, ब्लिडिंग होतं दर महिन्याचं महिन्याला, अशक्तपणा येतो, या सगळ्या म्हणजे मसल क्रॅम्प येतात, म्हणजे अंग दुखणं, कंबर दुखणं, पायात गोळे येणं, ह्या सगळ्या गोष्टी होत असतात. मग म्हणून स्त्रियांनी स्वतःची काळजी जास्त घ्यायला पाहिजे, कारण सगळ्या शारीरिक ज्या हे आहेत ना उलाढाली या बायकांच्याच असतात. दर महिन्याला पाळी होते, नंतर चाइल्ड बेअरिंग एज असतं, म्हणजे मूल व्हायचं हा जो आहे प्रकार, त्याच्यानंतर गर्भारपण, मग त्याच्यानंतर बाळंतपण, ह्या सगळ्या गोष्टी. आणि ते बाळंत व्हायचं दिव्य, ऑपरेशन झालं तरी ते दिव्य आणि नॉर्मल डिलिव्हरी झाली तरी ते दिव्य. त्याच्यानंतर मुलं सांभाळणं, ब्रेस्ट फिडिंग, बाळ सांभाळणं, बाळाला दूध पाजणं, घरातलं सगळं करणं, ह्या सगळ्या गोष्टी स्त्रीला कराव्या लागतात. तर त्यामुळं स्त्रीनं स्वतःची काळजी घेतली पाहिजे. यासाठी सगळ्यात आधी जेवून घेतलं पाहिजे. आजचा हा मेसेज तो आहे, मोटिवेशनल व्हिडिओ. सगळ्यात आधी बसायचं, जेवण झाल्या झाल्या मस्त अजूनही तोंडाला पाणी सुटलेलं असतं तोपर्यंत जेवून घ्यायचं. बसावं जेवायला. अक्षरशः जेवताना काही नको वाटतं, एवढं उकडतं ना, काय खरं नाही. वा, गार झालंय पाणी मस्त. वा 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 वा, अर्ध्या तासात इतकं छान गार झालं. चला आता माठासारखा याचा उपयोग करूया, पण जड आहे पण छान आहे. चला माठ माठ माठ, जेवायला सुरुवात करूया. चष्मा सुद्धा नको वाटतंय, एवढं उकडायला लागले. ओके, जेवताना आधी पाणी पिऊ नये, पण आता इतकं मस्त गार पाणी आहे की मला प्यायची इच्छा आहे. मस्त मातीचा वास लागलाय नवीन भांडं असल्यामुळे. Thanks thanks Varsha, thanks for मिट्टीकूल भांडं.